नमस्कार सर.
नमस्कार, जय भीम.
अ, न्यूज लोकमनमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद साहेब.
काय तयारी काय आपली?
साहेब, आपली तयारी पूर्ण झालेली आहे. वि- दोनशे तेहतीस परळी विधानसभेमध्ये मला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांनी मला उमेदवारी देऊन चांगली गोष्ट केलेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, परळी मतदारसंघामध्ये जे काही गोरगरीब जनतेचे प्रश्न आहेत ते प्रश्न मी शंभर टक्के मांडणार आहे आणि मांडण्याचा संस- ह्याच्यामध्ये प्रयत्न करणार आहे.
प्रमुख कोणता मुद्दा आहे जो आपण अ, मतदारासमोर घेऊन जाता?
अ, सर्वात पहिला मुद्दा म्हणजे गोरगरीब जनतेचं जे बेकारी आणि हाल आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न आहे सुशिक्षित बेरोजगार यांचा प्रश्न मी विधानसभेमध्ये मला निवडून दिल्यानंतर शंभर टक्के मांडण्याचा प्रयत्न करणार आहे, मांडणार आहे.
तुमच्यासमोर एवढे मोठे प्रस्थापित आहेत, त्यांच्यासमोर आपला निगम निभाव कसा लागणार?
नाही, बरोबर आहे साहेब. ते कसं आहे, ते धनदांडगे आहेत, पैशानं सर्व गोष्टी त्यांच्याकडे आहेत, पण त्यांच्या विरोधात मला जी साहेबानं आमच्या दीपकभाई केदारनी जी विश्वास टाकून उमेदवारी दिली ते त्यांना काहीतरी बघितलं ना, हे करू शकल, गोरगरीब जनतेसाठी मी काहीतरी प्रश्न उठवू शकल, हे त्यांना बघितलं ना म्हणून दिलेलं आहे. आणि माझ्या पद्धतीनं मी आत्तापर्यंत चालूच आहे.
आपण अ, ऑल इंडिया पॅन्थर सेना पुरस्कृत अपक्ष उमेदवार आहात दयानंद लांडगे, तर आपल्याला का वाटलं की उभा राहावं म्हणून?
कसं आहे साहेब, आज या परळी मतदारसंघामध्ये जे प्रस्थापित लोक आहेत त्यांनी आत्तापर्यंत काय केलं आणि काय करायचं नाही गोरगरीब जनतेसाठी कुठलंच काही केलेलं नाही. याच्यासाठी मला एक असं वाटलं बाबा की साहेबांनी मला विधानसभेमध्ये संधी दिली आणि माझी एवढीच विनंती आहे की आपणाला पर्याय नव्हता परळी विधानसभेमध्ये परळी विधानसभेमध्ये आपणाला पर्याय नव्हता, आत्तापर्यंत कुणालाही उमेदवारी दिलेली नाही. योगायोगाने मला एक मातंग समाजाचा म्हणून मला साहेबांनी विश्वास टाकून उमेदवारी दिली. नक्कीच ह्याचं मी संधीचं सोनं करेल आणि मला मतदानरूपी सर्व जनतेने आशीर्वाद द्यावा. परळीचे शंभर टक्के प्रश्न मी सोडवले.
न्यूज लोकमनच्या माध्यमातून तुम्ही संपूर्ण परळी विधानसभा मतदारसंघाला काय आवाहन करणार आहात?
जनतेला मी साहेब एवढंच हात जोडून विनंती करणार आहे की बाबा मला हे माझं जे चिन्ह आहे गॅस सिलेंडर, याच्यासमोर बटन दाबा.
च्या माध्यमातून संपूर्ण परळी मतदारसंघाला मतदारांना काय आव्हान करणार आहात?
मी साहेब एवढंच सांगेन मला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांनी ऑल इंडिया पॅन्थर मार्फत जे पुरस्कृत उमेदवारी दिली त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि जनतेला एवढं सांगतो की येणाऱ्या वीस तारखेला मला माझं चिन्ह आहे गॅस सिलेंडर, यांच्यासमोर बटन दाबून सर्व जनतेने मला भरपूर मतांनी मतदान देऊन निवडून द्यावं एवढी विनंती. जय भीम, जय शिवराय, जय अण्णाभाऊ साठे.
तर हे होते आपल्यासोबत ऑल इंडिया पॅन्थर सेना पुरस्कृत अ, अपक्ष उमेदवार दयानंदजी लांडगे, परळी विधानसभा.